वरून येताना हदगाव नजीक तुमच्या गाडीचा अपघात झाला असं ऐकण्यात आहे आणि चर्चाही अशी आहे की ते तो अपघात नसून घातपात आहे, तर याविषयी तुमचं मत काय आहे?
जय भीम, जय संविधान. मुळातच नागपूरहून मी यासाठी येत होतो. आपल्या सर्वांना माहीत असेल, या देशाच्या ख्यातनाम आणि स्टार गायिका दिदी अंजली भारती यांनी विदर्भामध्ये एका कार्यक्रमात भीम मेळाव्यामध्ये एक महिलावर, मुलीवर, मग ते कोण्याही जाती आणि धर्माच्या असोत, त्यांच्यावर अन्याय, अत्याचार, बलात्कार संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी त्याचं मत मांडलं आणि मत मांडत असताना त्यांना मुळात हे सांगायचं होतं की बा आज गृह खातं जे आहे फडणवीस फडणवीस यांच्याकडे आहे आणि का कठोर कायदे करत ना तुम्ही? असं जर शांत बसला तर एक दिवस सगळ्या जात धर्माच्या महिलावर बलात्कार होता होता एक दिवस तुमच्याही पत्नीवर बलात्कार होऊ शकतो, तेव्हा तुम्ही जागृत होणार का? असं बोलता बोलता भावनेच्या भरात म्हणा, ओघाच्या भरात म्हणा, त्या ठिकाणी फडणवीस यांच्या पत्नीवर बलात्कार करा असा चुकीचा शब्द त्यांच्याकडून गेला होता आणि त्याबद्दल त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली आहे. पण मुळातच भारतीय संविधानानुसार एखादा जर गुन्हा केला असेल तर त्याच्यावर कायद्यानुसार एकच एफ I R दाखल करत करता येतो. पण आज दिदी अंजली भारती यांच्यावर, ज्या माझ्या पत्नी आहेत, त्यांच्यावर आज जवळपास पाच जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की आंबेडकरी गायक असेल, आंबेडकरी कार्यकर्ता असेल, आंबेडकरी पत्रकार असेल, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता असेल, की ह्या लोकांचे आपल्या सर्व आता सीसीटीव्ही फुटेज आहेत, याची गलती कुठे होते का? आणि जर चुकून जर त्यांना सापडलं तर त्याला कायमचं उद्ध्वस्त करण्यासाठी, त्यांचा कायमचा आवाज दाबण्यासाठी दिदी अंजली भारती यांच्या पाच जिल्ह्यात गुन्हे दाखल केल्यामुळे मी त्यांच्या सोबत होतो. आणि सोबत आल्यानंतर मग मला रमाई जयंतीचे काही कार्यक्रम होते आणि दोन दिवसाचा गॅप होता. मी नागपूरहून घराकडे येत असताना हदगावजवळ अचानक त्याचं स्टॉप नाही, कोणतं गाव नाही, काही नसताना एक जवळपास मला चौदा का सोळा टायरची गाडी होती आणि अचानक त्यांनी सडनली तो एकदम माझ्या समोर आला, आडवा झाला आणि जवळपास माझ्या गाडीचा जी होंडा सी आर व्ही गाडी होती माझी, तिचा चकनाचूर झाला. मी बेल्ट वापरला होता आणि आपल्या सर्वांच्या तथागतांच्या आशीर्वादाने, समाजाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मी किरकोळ आणि माझ्या छातीला मार वगळता मी सुखरूप बचावलो. पण प्रॉब्लेम असा आहे की माझं स्पष्ट मत आहे, माझे कार्यकर्ते असतील, आमचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामभाऊ धुळे, शहराध्यक्ष सिद्धूभाऊ असतील आणि सर्व भीम टायगर सेनेच्या पदाधिकाऱ्याचं आणि माझे असं स्पष्ट मत आहे की तो अपघात नसून घात आहे. त्याचं सर्वात मोठं कारण की त्या ठिकाणी म्हणजे आउटसाईडने याचा काही संबंध नाही. बरं, येत असताना त्यांनी त्याचं कर्तव्य आहे की या साईडनं गाडी येत आहे का या साईडनं, कारण तो रॉंग साईडनं येत आहे, त्याने कोणते इंडिकेटर दाखवलं नाही, काही नाही.
म्हणजे तुमच्या गाडीमध्ये दीदी अंजली भारती आहेत असं त्या त्या लोकांना वाटलं असावं का?
होऊ शकते, कारण मुळात मी भीम टायगर सेनेच्या माध्यमातून अन्याय अत्याचार करणाऱ्याला आम्ही कायदेशीर घोडा लावण्याचं काम करतो आणि म्हणून ते एक आहे. आणि माझी पत्नी प्रबोधनाच्या माध्यमातून दिदी अंजली भारती अन्याय अत्याचार विरोधात म्हणजे एक फटकारे मारण्याचं काम करते आणि होऊ शकते कदाचित त्या या गाडीत असतील म्हणून त्यांना उडवण्याचा कट असेल किंवा आम्ही महाराष्ट्रभर फिरत असताना मलाही उडवण्याचा कट असेल. त्याचे तीन कारणं आहेत की त्या ठिकाणी स्टॉप नाही, तो आपल्या साईडनं येत असताना कोणतेही निकष पाळत नाही. म्हणून माझं स्वतःचं मत आहे की त्याचं तात्काळ आपण सी डी आर तपासावं, त्याचं लोकेशन तपासावं आणि सदरील ड्रायव्हर हा कोण्या आर एस एसचा असेल की इतर मनुवादी संघटनेचा सदस्य आहे का, या तिघाचीही चौकशी करण्यात यावी. ही मी माझ्या वतीने मी लवकरच आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त यांची भेट घेणार आहेत. श्यामभाऊ धुळे त्यांच्या टीमसह ते सुद्धा भेट घेणार आहेत. आणि माझं मत आहे की शंभर टक्के एक तर माझी पत्नी दिदी अंजली भारती यांना उडण्याचा कट असेल, होऊ शकते. आम्ही भीम टायगर सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करत असताना मलाही उडण्याचा कट असेल, भविष्यात माझ्या फॅमिलीला उडण्याचा कट असू शकतो. त्यासाठी तात्काळ त्या ड्रायव्हरची चौकशी करणं, त्याचा सी डी आर तपासणं, त्याचं लोकेशन तपासणं आणि तो एखाद्या संघटनेचा, मनुवादी संघटनेचा सक्रिय सदस्य आहे का, कारण याही अगोदर नरेंद्र दाभोळकर असतील, माधव पानसरे असतील, कलबुर्गी असतील, अशी अन्याय अत्याचार विरोधात आवाज उठवणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्यासाठी त्यांना जीवानिशी मारलेला आहे. आणि मला वाटतं तोच प्रयत्न आमच्यावर झाला होता, दुर्दैवाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वाचलेला आहोत. याही पुढे मी परत आपल्या सर्वांना सावध करतो की आज तुम्हाला माहित आहे सत्ता कुणाच्या, यंत्रणा कुणाच्या ताब्यामध्ये आहे. ज्या ज्या महिलांनी दिदी अंजली भारती यांना टार्गेट केलं त्या महिलांना माझा प्रश्न आहे, या अगोदर एका खासदारचं स्टेटमेंट होतं, महिलावर बलात्कार होत असतील तर महिलांनी एन्जॉय केले पाहिजेत, तेव्हा यांचा आवाज कुठे गेला होता? रोज पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार बलात्कार होतो. हे आमची विचित्रबाई असेल, ते रुपाली असेल, ते औरंगाबादची बबली राणा असेल, ह्या कुठे हे करतात? पण नुसता बलात्कार करा म्हटलं तर एवढा आवाज उठिला आणि मुळात बलात्कार झाल्यानंतर मात्र यांनी काही करत नाहीत. याच्यावरून एकच टार्गेट आहे की आंबेडकरी पत्रकार असेल, संपादक असतील, कार्यकर्ता असेल, गायक असेल, यापुढे यांना फार मोठा धोका आहे. यांनी आवाज उठविला तर यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांनी जनसुरक्षा कायदा सुद्धा अस्तित्वात आणलेला आहे, जो कट्टर मनुस्मृतीच्या आठ ऑब्लिक दोनशे सत्तर कलमाचं तो समांतर करतो. आणि म्हणून ड्रायव्हरची तात्काळ चौकशी होणं अत्यंत गरज आहे. अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर माझे कार्यकर्ते आंदोलन करतील एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, धन्यवाद.